मालगावच्या अमृता यलपरटे हिला राज्य ॲथलेटिक्समध्ये मिळाले रौप्य पदक. टाकळीच्या श्री मल्लिकार्जुन तपोवनमध्ये सद्गुरूंच्या हस्ते केला सन्मान. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. नुकत्याच मुंबई येथे पार पडलेल्या ॲथलेटिक्स स्पर्धेमध्ये मालगावची विद्यार्थिनी अमृता सुधाकर यलपरटे हिने हेप्टॉथली हेप्टॉथलॉन या प्रकारात चमकदार कामगिरी करत रौप्य पदक पटकावले. हेप्टॉथलॉनसारख्या आव्हानात्मक प्रकारच्या यशामुळे निश्चितच राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर यश मिळवण्याची जिद्द आहे, असा विश्वास तिने व्यक्त केला. दीपावली पाडव्या दिवशी टाकळी येथील श्री मल्लिकार्जुन तपोवनमध्ये सद्गुरूंच्या व थोर व्यक्तींच्या हस्ते तिने प्राप्त केलेल्या यशाबद्दल सन्मान करण्यात आला. यावेळी श्री शिवदे स्वामीजी, अप्पर जिल्हाधिकारी श्री अमृत अमृत नाटेकर, निवृत्त शिक्षिका पुष्पा पाटील, सिद्धना म्हेत्रे व गजानन कल्लोळी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पाहूया यावेळी प्रतिक्रिया देताना अमृता यलपरटे बोलताना म्हणाल्या.